नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, घराणेशाही न्यूज चॅनल सध्या poharadevi इथं आलेला आहे. माजी आमदार अनंत कुमार पाटील, शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्यांचे नेते माजी आमदार अनंत कुमार पाटील यांच्या निवासस्थानी poharadevi येथे आलेला आहोत. आणि या ठिकाणी यावर्षी शेतकरी संकटात आहे. शेतकऱ्यावर एवढं संकट आलेलं आहे अतिवृष्टीचं, आणि त्याशिवाय शेतकऱ्यांनी सरकारने या सरकारने राज्य शेतकऱ्याच्या मालाला अजिबात भाव दिला नाही, सोयाबीनला नाही, कापसाला नाही, आणि त्यामुळे शेतकऱ्यावर अधिक संकट त्या सरकारनं टाकलेलं आहे. या संदर्भामध्ये आपल्या शेतकऱ्याचे नेते
अतिवृष्टी
अतिवृष्टी झाल्यामुळे काय झालं, शेतकरी संकट आले. त्यामुळे शेतकऱ्याचे नेते, शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्याचे नेते, युवक विद्यार्थ्यांचे हृदय सम्राट माजी आमदार अनंत कुमार पाटील यांची poharadevi येथे आलेलो आहोत. त्यांची बाईट घेत आहोत मित्र या दिवाळी निमित्त या आपल्या शेतकऱ्याबद्दल, सरकारबद्दल. नमस्कार पाटील साहेब, जय मल्हार.
जय मल्हार. गावंडे साहेब आपला आभारी आहे. आपण कष्टकऱ्याचं आवाज, घराणेशाही आणि गावंडे म्हणजे कष्टकऱ्याचा आवाज, बुलंद आवाज. शेतकऱ्याची परिस्थिती गावंडे साहेबांना सांगितली. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्याची अतिवृष्टी 100 वर्षात नाही झाली ते अशी झाली, आणि त्याला मदत म्हणून त्याने शेतकऱ्याची चेष्टा करणं सुरू केले.
बरोबर.
गुंठ्याला 62 रुपये, गुंठ्याला 62 रुपये मदत देण्याचं सरकारनं जाहीर केलेलं आहे.
हां,
आणि <laughs> निवडणुकीमध्ये बिहारमध्ये शेतकऱ्याला 50,000 कोटी रुपये देतात, महिलांना 10,000 कोटी रुपये देतात. आणि जर समजा इथे यावर्षी निवडणूक असती <laughs> महाराष्ट्रात, तर या भाजपने आणि मित्रपक्षांनी बरोबर इथे कर्ज माफ केली असती आणि 50,000 कोटी रुपयेसुद्धा शेतकऱ्याला आमच्या मागणीप्रमाणे आम्ही मोर्चा काढला होता मानोऱ्याला.
बरोबर, क्या बात है, वा वा वा,
आम्ही मागणी केली होती की 50,000 रुपये तुम्ही हेक्टरी मदत करा, कर्ज माफ करा, वीज माफ करा, शेतकऱ्याच्या मुलाला आदिवासीच्या सर्व सवलती द्या आणि जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांना महिन्याला 10,000 रुपये सुशिक्षित बेकारी भत्ता द्या. हे आमच्या मागण्या होत्या.
आणि कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लावता तर रोजगार हमी योजनेमध्ये काम करणारे शेतकरी काम करणारे, अरे त्यांनाही ते आठवा वेतन आयोग लागू करा ना म्हणा. त्यांना 250 रुपये रोज आणि कलेक्टरला 10,000 रुपये रोज, हे असं कसं चालेल? तेव्हा गावंडे साहेबाला मुलाखत देत असताना, या घराणेशाही पेपरला मुलाखत देत असताना, आता सर्व शेतकऱ्यांनी मजुरांनी एकत्र होऊन लढा उभा करण्याची वेळ आलेली आहे. या निवडणुका, या बोगस निवडणुका घेऊन सत्ता आणि धर्मांध धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून राज्य करणारे जे लोक आहेत, आता त्यांना या लोकशाहीचा हिसाब दाखवला पाहिजे.
बरोबर.
घटना ही राहिली नाही, घटनेचं पायमल्ली करणं चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्याचा सतत अपमान करणं चालू आहे.
बरोबर बरोबर एकदम.
ते घटना मोडतोड करणं चालू आहे. घटना हे आपला धर्मग्रंथ आहे, याच्यामध्येच सगळ्या कष्टकऱ्याचे जीवन मरण लिहिलेलं आहे. ते नष्ट जर झालं तर मनुवादी मनुस्मृती पुढे येईल आणि 2500 वर्षाच्या आधी जे काही गुलामी होती ते गुलामी सुरू होईल.
बरोबर.
आणि म्हणून आता जागृत राहण्याची वेळ आलेली आहे. जागृत होऊन पुन्हा स्वातंत्र्य लोकशाही स्थापन करण्याची वेळ आलेली आहे. शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्याला मदत नाही मिळाली तर हिंदुस्थान एकत्र राहणार नाही, भारत एकत्र राहणार नाही.
बरोबर.
म्हणून आमची मागणी आहे की शेतकऱ्याचं कर्ज माफ, वीज माफ, 50,000 हेक्टरी त्याला मदत आणि त्याच्या मुलाला नाही नोकरी तर निदान त्याच्या सुशिक्षित बेकाऱ्याला 10,000 रुपये.
बरोबर.
जे काही ग्रॅज्युएट 12वी पोरं पास झालेले आहे, लाखो पोरं आहेत, ते असे फिरतायत रस्त्याने, आत्महत्या करत आहेत आणि हे अन्याय आहे. लोकशाहीमध्ये आम्ही लोकाला गॅरंटी दिलेली आहे समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता, समानता आणू म्हणून. मुठभर लोकांच्या हाती सगळी संपत्ती गेली आणि 80% लोक उपाशी आहेत, कष्ट करून उपाशी आहेत.
बरोबर.
तर ही गोष्ट लोकशाहीला घातक आहे आणि म्हणून आमची मागणी आहे की सरकारने याकडे लक्ष द्या, नाही तर भारताच्या आजूबाजूला ज्या काही घटना घडत आहेत, मग ते बांगलादेश असेल, मग जे नेपाळ असेल, ते पाकिस्तान असेल का फ्रान्स असेल, ह्या घटना जे घडतात त्यांना जवळ आणू नका.
बरोबर.
हे लोक फार जास्त दिवस शांत राहणार नाहीत. पोटाची आग हे बाहेर जर निघाली तर कोणीच जिवंत राहणार नाही.
आणि म्हणून माझी विनंती आहे की सरकारने घटनेप्रमाणे लोकांना न्याय द्यावा, एवढीच विनंती करतो.
वा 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 वा.
आणि पुन्हा एकदा या घराणेशाही पेपरला, गावंडे साहेबाला शुभेच्छा देतो.
पाटील साहेब, जनसुरक्षा कायदा जे काढला आहे सरकारने, महाराष्ट्र राज्य सरकारने, जनसुरक्षा नाव आहे जनसुरक्षा, पण त्याच्यामध्ये पत्रकाराला त्यांच्या सरकारच्या विरोधात लिहिता येणार नाही आणि सरकारच्या विरोधामध्ये जनतेला कोणाला बोलता येणार नाही, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला, वक्त्याला. याबद्दल काय सांगाल पाटील साहेब थोडक्यात?
सरकारने जे प्रेस आहे, जो मग तो मीडिया असो कोणताही, पेपर प्रेस असो का कोणताही असो, याच्यावर तर त्यांनी आणीबाणीच आणलेली आहे.
बरोबर.
इतके त्याच्यावर नियम आणि कायदे आणि धमक्या देणं सुरू आहे. आणि त्यांना जे पेपर खरं लिहिल या आणि सरकारच्या बद्दलचं खरं लिहिल त्याला ते जेलमध्ये टाकण्याचं, त्याच्यावर केसेस करण्याचं जे काही हे करणं चालू आहे, हे अन्याय आहे, लोकशाहीचा घात आहे. आणि म्हणून पेपरला, पत्रकारांना संरक्षण देण्याची गरज आहे. आणि त्यांचं संरक्षण म्हणजेच आम जनतेचं संरक्षण आहे. जर पेपर मेला तर लोकशाहीच मेली, पत्रकार मेला तर कष्टकरीच मेला.
बरोबर,
आणि म्हणून ते जे कायदा आहे त्या कायद्याच्या प्रमाणे संरक्षण मिळालं पाहिजे आणि कायद्याचा दुरुपयोग झाला नाही पाहिजे. स्वातंत्र्य मिळालं पाहिजे पत्रकारांना, पेपरवाल्यांना, त्याच्यावर अन्याय होता कामा नये.
बरोबर आहे. धन्यवाद पाटील साहेब. मित्रो, माजी आमदार अनंत कुमार पाटील, शेतकऱ्याचे, कष्टकऱ्यांचे, गोरगरीब जनतेचे नेते, त्यांच्या निवासस्थानी poharadevi या ठिकाणी आलेलो आणि पाटील साहेबांनी सांगितलं, लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर शेतकरी जगला पाहिजे. देशातला शेतकरी भारताचा देशाचा कणा म्हणतात, फक्त त्याला नुसतं म्हणतात हे सरकार, परंतु त्याच्या तोंडाला पानं पुसल्यासारखी अल्पशी मदत करून नुसत्या त्यांना आश्वासन देत आहे. म्हणून शेतकऱ्याचे नेते अनंतकुमार पाटील यांनी जे बाईट दिली मित्र, आपल्या दिवाळीनिमित्त सर्वांना त्यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि भरभट दिवाळी आपली सुख समृद्धीची भरभटीची जावो अशा सर्व शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.